गुरुवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सभा घेण्यात आली. बालविकास प्रकल्प अधिकारी सहाने यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीत विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. सिन्नर एक व सिन्नर दोन प्रकल्पात संघटनेचे काम व्यवस्थितरित्या पार पाडण्याबाबत प्रकल्प प्रमुख नेमण्याचा ठराव करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिरात सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांची सभा घेण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करण्यासंबंधी केसेची माहिती, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी बाबतीत पुढील आंदोलन, चार ऑक्टोबर रोजी नवी दिल्ली जंतर मंतर येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आंदोलन, मिनी अंगणवाडीच्या रूपांतर मोठ्या अंगणवाडीत केंद्रात करणे संबंधी माहिती, नवीन मोबाईल इत्यादी प्रश्नांवर सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी बालविकास प्रकल्प अधिकारी श्री सहाने साहेब हे स्वतः उपस्थित राहून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. सिन्नर एक व सिन्नर दोन प्रकल्पात संघटनेचे काम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी प्रकल्प प्रमुख नेमण्याचे ठराव करण्यात आला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न संघटनेच्या वतीने केले जाईल. या सभेत उपस्थित सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी एम ए पाटील, बृजपाल सिंह, राजश्री पानसरे, राजेश सिंह, सर्व बीट प्रमुख सह अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आज सिन्नर प्रकल्प येथे सर्व अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका व सिन्नर बालविकास प्रकल्प अधिकारी श्री सहाणे साहेब यांच्यासोबत संयुक्त सभा घेण्यात आली. या सभेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे जे थकीत प्रश्न होते, सी बी कार्यक्रमचे पैसे, प्रवास खर्च, इंधन बिल, थकीत मानधन, सेवानिवृत्त महिलांचे प्रश्न असे प्रश्नांची चर्चा माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी सहाणे साहेबांसोबत करण्यात आली. माननीय बालविकास प्रकल्प अधिकारीने बीट प्रमुखांसह मीटिंग घेऊन चर्चेने आम्ही हे प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले आहेत. अंगणवाडी कर्मचारी हे अल्प मानधनावर काम करतात. केंद्र सरकारकडून एकही रुपयाची मानधन वाढ गेल्या पाच वर्षांमध्ये झालेली नाही आहे. येत्या चार ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी देशातील अठरा राज्यातील अंगणवाडी कर्मचारी जंतर मंतर नवी दिल्ली येथे आपल्या मागण्यांसाठी शासकीय कर्मचारीचा दर्जा द्या, ग्रॅच्युटीचे लाभ द्या, पेन्शन योजना लागू करा, या मागण्यांसाठी दिल्ली येथे जंतर मंतर च्या ठिकाणी आंदोलन करणार आहे. येणाऱ्या कालामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभाच्या अधिवेशनात म्हणजे हिवाळी अधिवेशनात अंगणवाडी कर्मचारी दरमहा पेन्शन योजना करता सुद्धा आंदोलन करणार आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना इंधन बिलाचे पैसे दिले जातात पासष्ट पैसे प्रति लाभार्थीप्रमाणे. पासष्ट पैसेमध्ये दोन वेळचं जेवण देऊ शकत नाही, म्हणून ह्या इंधन बिलामध्ये दर वाढवायला पाहिजे अशी प्रमुख मागणी या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची आहे. त्यासोबत मिनी अंगणवाडी केंद्रांचे रूपांतरण हे मोठ्या अंगणवाडी केंद्रात व्हायला पाहिजे, ज्यामुळे त्या मिनी सेविकेला मदतनीस मिळेल आणि त्यांना सेविका एवढा मानधन मिळेल. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत कायम करा अशी केस औद्योगिक न्यायालय नाशिक येथे सुरू आहे, ज्याची पुढील तारीख अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आहे. त्या बाबतीत जे काही कागदपत्र सेविकांच्या सह्याने दाखल करायचे कोर्टात, त्याची सुद्धा सूचना आज उपस्थित सर्व सेविकांना देण्यात आली आणि आजची सभा संपली असे मी जाहीर करत आहे.